निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
डोंगरे, महा चोवीस तास न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत हदगाव तालुक्यामध्ये. हदगाव तालुक्यातून या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग जात आहे. शक्तीपीठ महामार्ग हा सध्याचा विषय बनला आहे आणि शक्तीपीठ महामार्गासाठी आज सीमांकन करण्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये काही अधिकारी आले होते. शेतकऱ्यांनी त्यांना त्यांच्याकडून अडवणूक केलेली आहे. तर आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी अं, बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत पाहता आज महामार्गाची मोजणी होती, तुम्ही त्या मोजणीला विरोध केला, काय नेमक्या मागण्या आहेत?
शक्तीपीठ महामार्ग हा खरं तर शेतकऱ्याच्या हिताचा नाहीच, हे केवळ सरकार सरकार याच्या शेतकऱ्याच्या हिताचा नसून हे सरकारच्या कामासाठी आहे. आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब या रस्त्याविषयी आवर्जून भाग घेत आहेत, तरी शेतकऱ्याची थोडीफार कळवळा करावी, त्याला मोबदला नाही, काहीच नाही. अवघ्या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या मध्ये सगळी शेतकरी नेस्तनाबूत व्हायली, त्याच्यामुळे हा महा महामार्ग रद्द करण्यात यावा अशी आमची कळकळीची विनंती आहे.
आपल्यासोबत काही आणखीनही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. सर, काय सांगाल, आज संयुक्त मोजणी होती, आज तुम्ही त्या मोजणीला विरोध केला, अधिकाऱ्याला निवेदन दिलं, नेमकं काय निवेदन दिलं, काय विरोध आहे शक्तीपीठ महामार्गाला?
या मार्गासाठी शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे, कारण इथले जवळपास सर्वच शेतकरी अल्पभूधारक आहेत आणि यामुळे ते भूमिहीन होत आहेत. भूमिहीन झाल्यामुळे लेकरा बाळांना उदरनिर्वाहासाठी काहीही राहिलेलं नाही आणि शेती व्यतिरिक्त या लोकांना कुठलाही उद्योग येत नाही, त्यामुळे यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि हा या मार्गाच्या बाजूला जवळपास दोन फरलांगावरून नागपूर रत्नागिरी हा मार्ग जात आहे, त्यामुळे या मार्गाची आमची अशी भावना आहे की काही आवश्यकता नाही. त्यातल्या त्यात या मार्गाचा आमच्या शेतकऱ्यांना कुठलाही उपयोग नाही, कारण हा रोड बंदिस्त असल्यामुळे, उंच असल्यामुळे यावर आमचं ट्रॅक्टर, ट्रक किंवा कुठलंही वाहन चढू किंवा जाऊ शकत नाही. जिथून बायपास आहे तिथूनच मार्गावर जावं लागणार आहे आणि उतरावं लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याचा कुठलाही हित या मार्गामध्ये नसल्यामुळं आमचा याला तीव्र विरोध आहे. त्यातल्या त्यात यांनी सीमांकन करताना कुठल्याही शेतकऱ्यांना, मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊ, पण कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना विश्वासात आजपर्यंत तरी घेतलेलं नाही किंवा त्यांच्याशी संवाद साधलेला नाही. त्यांच्या काय अडचणी आहेत, या मार्गामुळं अनेक पाण्याचे प्रवाह बदलणार आहेत, कुठं कुठं दोन दोन पाच पाच एकर जमीन ही पाण्याखालीच राहणार आहे, कारण पाण्याचे प्रवाह बंदिस्त झाल्यामुळे पाणी साचून राहील. पा पाऊल वाट, पाय वाट, गाडी वाट या बंद होणार आहेत. त्यामुळं शेतीला जाणाऱ्या लोकांना अतोनात नुकसान होणार आहे. म्हणून आमची एक सरकारला विनंती आहे की हा मार्ग रद्द झाला पाहिजे.
एकीकडे शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय, सरकार एकीकडे मंत्रिमंडळात मंजुरी सुद्धा देते, तुम्ही म्हणता सरकारनं आमच्याशी कोणताही विश्वासात घेतले नाही, नेमकं काय विश्वासात तुम्हाला घ्यायचं शक्य?
विश्वासात म्हणजे की की हा हा मार्ग जो जात आहे, सुपीक जमिनीऐवजी तुम्ही दुसऱ्या बाजूने घेतला, ह्याच ऐवजी काही लोकांची अजूनही पुसदमधून मागणी आहे. पोहरादेवीला कुठलाही मार्ग हा नाही आहे. पुसद तालुक्यामधून कुठलाही महामार्ग जात नाही. पुसद मार्गे जर हा मार्ग गेला तर एक तर त्या शेतकऱ्यांची मागणीही पूर्ण होईल आणि त्या संस्थांना एक नवा मार्ग मिळेल. नागपूर ते पोहरादेवी बायपास करून माहूर, आजही माहूरच्या दुरूनच हा मार्ग जात आहे. थोडी जर अलाइनमेंट बदलली तर पोहरादेवीला चान्स मिळतो, पुढे औंढा नागनाथला डायरेक्ट चान्स मिळतो आणि नांदेडला बायपास मिळणारच आहे, कारण जालना नांदेड शक्तीपीठ समृद्धी महामार्ग ऑलरेडी तयार आहे. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की त्याही शेतकऱ्यांच्या भावना विचारात घ्यावा, विदर्भवासी यांच्या भावना विचारात घ्यावी. बंजारा समाजाचं एक ते एक तीर्थस्थान आहे, त्यालाही प्राधान्य शासनाने द्यावं आणि हा मार्ग त्या मार्गाने गेला तर आमचा कुठलाही रोष नाहीये.
तर नक्कीच हे होते नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील शेतकरी. यांचं असं म्हणणं आहे की एकीकडे शक्तीपीठ महामार्गाची गरज नाही, एक त्यांच्या शक्तीपीठ महामार्गाच्या शेजारूनच नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग जातो आणि नांदेड आणि नागपूर सुद्धा एक ट्रेनचा मार्ग सुद्धा जातो. या शक्तीपीठ महामार्गाची कुठलीही गरज नाही अशी त्यांची मागणी आहे. मात्र याकडे राज्य सरकार कशा परीने पाहणार आहे त्या काळातच समजणार आहे. कॅमेरामन मारुती काकडेसह मी महेंद्र धोंगडे, महा चोवीस तास न्यूज, हदगाव, नांदेड.